आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
इरळीत शिवजयंती महोत्सव बुधवारपासून विविध कार्यक्रमाने साजरा होणार. खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आकर्षण. इरळी तालुका कवठेमहांकाळ येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव बुधवार ते शुक्रवार तीन दिवस मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा केला जाणार आहे. यावर्षी शिवजयंती निमित्त समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता श्रीच्या पालखीतून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणुकीत पारंपरिक वेशात व फेटा परिधान करून शिवप्रेमी सहभागी होणार आहेत. मिरवणुकीनंतर श्रीच्या मूर्तीची स्थापना करून मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. सकाळी दहा वाजता स्थानिक शालेय कार्यक्रम आयोजित केले आहेत. सायंकाळी सात वाजता सांप्रदायिक भजन कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. गुरुवार दिनांक वीस रोजी सायंकाळी सात वाजता घरातील सर्व महिलांना मनसोक्त आनंद व बक्षीस देणारा कार्यक्रम होम मिनिस्टर फेम नितीन भाऊजी यांचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे व यामध्ये खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेणाऱ्या महिलांच्यामधून दहा विजयी क्रमांक काढण्यात येणार आहेत. त्यामध्ये प्रथम बक्षीस फ्रीज व पैठणी, द्वितीय बक्षीस एल ई डी टी व्ही व पैठणी, तृतीय बक्षीस शिलाई मशीन व पैठणी, चतुर्थ बक्षीस कूलर व पैठणी, पाचवे बक्षीस मिक्सर व पैठणी, सहावे बक्षीस टेबल फॅन व पैठणी, सातवे बक्षीस डिनर सेट व पैठणी, आठवे, नववे व दहावे बक्षीस अनुक्रमे पैठणी साडी देण्यात येणार आहे. तसेच खेळ पैठणीचा कार्यक्रम पाहण्यासाठी येणाऱ्या महिलांच्यामधून लकी ड्रॉ पद्धतीने तीन भाग्यवंत महिलांना अनुक्रमे सोन्याची नथ, पैठणी देण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सुरुची जे शिवभोजन ठेवण्यात आले आहे व सायंकाळी सात वाजता सदाबहार हिंदी मराठी चित्रपट गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या शिवमहोत्सवास इरळी व आसपासच्या परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती इरळी यांनी केले आहे. या शिवमहोत्सवाचे नियोजन जयंती समितीचे विश्वस्त लक्ष्मण पाटील, राजेश पाटील, डॉक्टर नवनाथ सप सुपने, दत्तात्रय कोडक, दीपक पाटील व सर्व सदस्य यांनी केले आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.